नमस्कार मंडळी, आज आपण दिवाळी विशेष सांजोरी कशी करायची ते पाहणार आहोत. खानदेशातला अगदी प्रसिद्ध असा हा पदार्थ आहे. कोणत्याही सणावाराला आवर्जून हा पदार्थ तयार केला जातो. अगदी खुसखुशीत पण मऊसूत अशी ही सांजोरीची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज आपण ही सांजोरी साखरेतली तयार करणार आहोत. या सांजोरीला साटोरी किंवा रव्याची गोडपुरीसुद्धा म्हटलं जातं. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण रवा भाजून घेणार आहोत. तर मी आज ही रेसिपी वाटीच्या प्रमाणात तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अगदी सगळ्यांना सहज सोपं पडेल असं आपण या ठिकाणी प्रमाण घेतलेलं आहे. तर अडीच वाटी रवा मी या ठिकाणी घेतलेला आहे. रवा घेताना हा बारीक रवा घ्या, म्हणजे हे जे सारण तयार होईल ते अतिशय उत्तम तयार होईल. अडीच वाटी हा रवा मी घेतलेला आहे. सुरुवातीला पाच मिनटं मंद आचेवरती आपण हा रवा भाजून घ्यायचा आहे. गॅस हा मंद ठेवायचा आणि मंद गॅसवरतीच आपण हा पाच मिनटं भाजून घ्यायचा आहे. फुल गॅस करू नका, नाही तर रवा करपेल आणि सांजोरीचं सारण खराब होईल, थोडंसं कडवट तयार होईल. त्याकरता अगदी मंद आचेवरती पाच मिनटं एकसारखं हलवत हा रवा भाजून घ्यायचा आहे. याचा कलर आपल्याला बदलवायचा नाही किंवा खूप जास्त कडक आपण याला भाजायचं नाही आहे. आता पाच मिनटं छान मंद आचेवर भाजून झाल्यावरती यात दोन मोठे चमचे आपण तूप घालायचं आहे. दोन टेबलस्पून एवढं तूप मी या सांजोरीच्या मोहनासाठी घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित तूप घालून परत पुढचे पाच मिनटं मंद आचेवरती भाजायचं आहे. तुपाच्या ह्या ज्या गाठी झाल्या आहेत ते जसं जसं आपण भाजत जाऊ तसं तसं हे मोकळं होत जाईल आणि खमंग असा आपला रवा भाजला जाईल. हे पहा, दहा मिनिटांमध्ये आपला खमंग असा रवा भाजला गेला आहे आणि अगदी हलकासाच याचा कलर बदलला आहे आणि मस्त खमंग असा सुवास दरवळतो आहे. आता हा आपण व्यवस्थित कढईमध्ये पसरवायचा आणि थंड करत ठेवायचा आहे. आता आपण यामध्ये साखरेचं प्रमाण घेतो आहे. तर ज्या वाटीने आपण रवा मोजला त्याच वाटीने अडीच वाटी साखर घ्यायची आहे. रव्याचं आणि साखरेचं प्रमाण हे एकसारखंच ठेवायचं आहे आणि साखर घेताना बारीक साखर घ्यायची आहे. आणि आता हे मोहन छान मिळून येण्यासाठी आपण या ठिकाणी पाऊण वाटी दुधाचा वापर केलेला आहे. तुम्हाला दूध नसेल वापरायचं तर तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. आता हे सगळं व्यवस्थित मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, साखर आणि दुधाचं मिश्रण छान फिरवून घेतलं आहे मिक्सरमध्ये आणि अगदी घट्टसर अशी पेस्ट तयार झालेली आहे. असं केल्याने हे मिश्रण हलकं होतं आणि सांजोरीचं जे सारण आहे ते अतिशय छान तयार होतं. आता हे सगळं मिश्रण रवा थंड झाल्यावरती यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने मी रव्यात हे मिश्रण घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित हे एकजीव करून घेतलं आहे. सुरुवातीला आपल्याला हे थोडंसं ओलसर वाटेल, पण हा रवा मुरण्यासाठी आपण जेव्हा ठेवणार आहोत तर अतिशय छान असं फुलून येईल, रवा असा मस्त मोकळा होईल आणि मौसूत असं हे सारण तयार होईल. आता हे छान आपण एका बाउलमध्ये शिफ्ट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे मिश्रण एकजीव झालेलं आहे. छान वरून थोडंसं दाबून घ्यायचं आणि आपण हे झाकून ठेवायचं आहे. पुढचे चार तास मी हे मिश्रण असंच बाजूला ठेवणार आहे. चार तासात हा रवा छान मुरून येईल आणि मस्त मिश्रण फुलून येणार आहे. आता आपण ह्या सांजोरीसाठी लागणारी जी पारी आहे त्याचं मिश्रण भिजवून घेणार आहोत. तर ज्या वाटीने आपण रवा मोजला त्याच वाटीने आपण पाच वाटी मैदा घ्यायचा आहे.
आता आपण अडीच वाटीचं जे सारणाचं मिश्रण घेतले त्याच वाटीने पाच वाटी म्हणजे त्याच्या डबल असं आपण मैदा घ्यायचा आहे. तर पाच वाटी मैद्यासाठी आपण आता यामध्ये तेलाचं मोहन घालणार आहोत. तर तेलाचं मोहन या ठिकाणी अर्धी वाटी घ्यायचं आहे. पाच वाटीसाठी अर्धी वाटी तेलाचं मोहन घालायचं आहे. अतिशय परफेक्ट असं हे प्रमाण बसतं, मस्त अशी खुसखुशीत वरची पारी तयार होते. आता यामध्ये आपण रवा घालणार आहोत. दोन मोठे चमचे रवा घालायचा. रव्याने ही सांजोरीचं जी पारी आहे ती छान खुसखुशीत होण्यासाठी मदत होते आणि अगदीच चिमूटभर मीठ घालायचं आहे. व्यवस्थित हे मिश्रण एकत्र करायचं, तेलाचं मोहन व्यवस्थित सगळीकडे पसरवून घ्यायचं आणि त्यानंतर आपण हा उंडा भिजवून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी छान असं तेलाचं मोहन दिलं गेलं आहे या पिठाला. अगदी कोरडी अशी मूठ वळते इतपत हे मोहन द्यायचं आहे. हे बघा, तुम्हाला अंदाज आला असेल की याच्यामध्ये आपण तेलाचं मोहन कितपत घालायचं आहे. हे बघा, आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे भिजवत जायचं आहे. खूप जास्त एका वेळेस पाणी घालू नका, नाहीतर हे मिश्रण पातळ होईल. आता हा उंडा आपल्याला खूप सैलसर नाही पाहिजे. खूप सैलसर जर मिश्रण झालं तर सांजोरी नरम पडते आणि थोडासा तिचा कलरही खराब होतो. तर भिजवताना थोडं थोडं पाणी घ्यायचं, कडक मूठ वळेल असं पाणी घेऊन हे भिजवून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी छान असं थोडं थोडं पाणी घालून मी हे मिश्रण भिजवून घेते आहे. एका वेळेस जर खूप जास्त पाणी घातलं आणि जर हा उंडा सैल झाला तर आपले सांजोरीचं जे सारण आहे ते एकाच ठिकाणी मध्यभागी बसतं आणि आजूबाजूला सांजोरीला काट येतात आणि आजूबाजूचे काट अगदीच कडक होतात. तर या पद्धतीने थोडंसं घट्टसर असा आपला हा उंडा भिजवून झालेला आहे. आता याला झाकून ठेवायचं. पुढचे पंधरा ते वीस मिनटं हे झाकून ठेवल्यानंतर आता आपण जे सारण तयार केलं होतं ते छान फुलून आलं आहे आणि छान असं कडक बसलेलं आहे, ज्याचा अर्थ आपला रवा मस्त असा फुलून आलेला आहे. हे सगळं मिश्रण आता मोकळं करून घ्यायचं आहे. तर आता आपण एखाद्या सुरीने किंवा चमच्याने यातनं हे थोडेसे खडे मोकळे करून घ्यायचे आहेत आणि हे सारण छान असं हाताने मोडून भुसभुशीत करून घ्यायचं आहे. इतकं व्यवस्थित हे दुधाचं आणि साखरेचं प्रमाण बसलेलं आहे. यामध्ये आता दुसरं तूप किंवा दूध घालायची गरज नाही. अगदी छान मऊसूत आणि मोकळं असं हे सारण तयार झालेलं आहे. हे बघा, या पद्धतीने हाताने हे सगळं व्यवस्थित मोकळं करून घ्यायचं आहे. छान असं मोकळं झाल्यावरती आपण आता सांजोरी तयार करायला घेऊयात. एक पंधरा ते वीस मिनिटानंतर आपण हा जो उंडा आहे हा छान असं मुरून आला आहे आणि याला व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. छान असं मळून झाल्यावरती छोटासा उंडा घ्यायचा आणि याची पारी तयार करून घ्यायची आहे. हे बघा, व्यवस्थित असा मळून झाल्यावरती याची मी पारी तयार करून घेणार आहे. जसं आपण पराठ्यांमध्ये सारण भरतो त्याच पद्धतीने आपण या पारीमध्ये सांजोरीचं जे सारण तयार केलेलं आहे ते भरून घ्यायचं आहे. आता सांजोरी तयार करण्याच्या बऱ्याच पद्धती आहेत, आम्ही याच पद्धतीने सांजोरी तयार करतो. आता ही पारी तयार करून झालेली आहे. यामध्ये थोडंसं सारण घ्यायचं आणि भरून घ्यायचं आहे. या ठिकाणी सारणामध्ये जायफळ वेलचीची पावडर मी एक चमचा घातलेली आहे. तो व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाला आहे, पण तुम्ही सांजोरीचं सारण करताना यामध्ये जायफळ वेलचीची पावडर आवर्जून घाला. हे बघा, या पद्धतीने या पारीमध्ये मी सारण भरून घेतलेलं आहे आणि वरच्या साईडने हे व्यवस्थित बंद करून घेते आहे. हे बघा, या पद्धतीने आपण सांजोरी भरून घेतलेली आहे. अगदी मस्त असं हे पॅक करायचं, जेणेकरून जेव्हा आपण ही सांजोरी लाटू तर ते फाटणार नाही. यावरचं एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं आणि व्यवस्थित हाताने कडेकडेने दाबत ही सांजोरी प्रेस करून घ्यायची आहे, जेणेकरून लाटताना ही फाटणार नाही. अगदी अलगद हाताने व्यवस्थित काठाकाठाने ही छान दाबायची आणि हा उंडा चपटा करून घ्यायचा आहे. हे बघा, आणि व्यवस्थित याला तेल लावून आपण प्लेटमध्ये ठेवणार आहोत. एका वेळेस जर तुम्हाला हे उंडे तयार करून ठेवायचे असतील सांजोरीचे तर प्रत्येक उंड्याला तेल लावायचं, ताटात ठेवायचं आणि वरून कपडा झाकायचा. जर आपण हे तेल न लावता न झाकता ठेवले तर त्यावरती पापडी येईल आणि लाटताना ही सांजोरी फाटेल आणि तेलामध्ये सगळं सारण मोकळं होईल. तर ही काळजी मात्र सगळ्यांनी घ्यायची आहे. आणि समजा जर तुमच्याकडे सगळ्या सांजोऱ्या एका वेळेस भरायचा वेळ नसेल तर तीन तीन किंवा चार चार सांजोऱ्या एका वेळेस भरायच्या, त्या लाटून तळायच्या, मग नंतर दुसऱ्या सांजोरी तयार करायला घ्यायच्या आहेत. किंवा जर तुमच्यासोबत जोडीला कोणी असेल तयार करण्यासाठी तर तुम्ही एकाने सांजोरी तयार करून एकाने तळायची, म्हणजे ह्या सांजोऱ्या व्यवस्थित तयार होतात, फाटत नाही, तेलामध्ये मोकळ्या होत नाही. तर पहिल्याच पद्धतीने मी दुसरी सांजोरीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी तयार करून दाखवते आहे. तर सारणामध्ये तुम्हाला जर खोबऱ्याचा किस घालायचा असेल तर तुम्ही जेव्हा सारण आपण मोकळं करतो त्यावेळेस खोबऱ्याचा किस घालून हे सारण तयार करून घेऊ शकता. हे पहा, दुसरीही सांजोरी मी तुम्हाला या ठिकाणी भरून दाखवलेली आहे. आता बऱ्याच लोकांना या पद्धतीने सांजोरी करता येत नाही किंवा त्यांच्याकडे वेगळ्या पद्धतीने सांजोरी तयार होते. तर आपण आता दुसऱ्या पद्धतीने सुद्धा सांजोरी कशी करायची ते पाहणार आहोत. तर आपण आता एक उंडा घ्यायचा, त्याच्या छोट्या छोट्या दोन लाट्या तयार करायच्या आणि ह्या लाटून घ्यायच्या आहेत. हे पहा, दोन पाऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत, लाटून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित एकसारख्या लाटून झाल्या की नंतर त्यावरती सारण टाकायचं आणि व्यवस्थित सगळीकडनं पाणी लावून त्या बंद करून घ्यायच्या आहेत. आता मी छोटे छोटेच पाऱ्या लाटून घेतल्या आहेत, सारण व्यवस्थित पसरवून घेतले आहे आणि कडेने पाणी लावून ही पुरी मी बंद करून थोडीशी लाटून तळणार आहे. बऱ्याच ठिकाणी ह्या मोठ्या पाऱ्या लाटल्या जातात, त्यावरती सारण पसरवलं जातं आणि वरून दुसरी पारी चिपकवली जाते आणि तिला न लाटताच तळलं जातं. तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा ही सांजोरी तयार करून घेऊ शकता. हे पहा, आपल्या दोघं पाऱ्यांना व्यवस्थित पाणी लावायचं कडेकडेने आणि ही सांजोरी या पद्धतीने बंद करून घ्यायची आहे.
हे बघा, सगळीकडनं बोटांनी ही प्रेस करायची काठांवरती आणि ही सांजोरी छान बंद करायची. व्यवस्थित जर दाबून बंद नाही केली तर ही तेलामध्ये फाटू शकते आणि यातलं सारण तेलात मोकळं होऊ शकतं. हे बघा, या पद्धतीने मी छान काठांवरती दाबून ही सांजोरी व्यवस्थित बंद करून घेतलेली आहे. आता ही सांजोरी आपण लाटून घ्यायची आहे. हे पहा, दोघं साईडने आपण कडा छान बंद केल्यानंतर यावरती थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. पीठ लावून झाल्यावर व्यवस्थित हाताने थोडंसं दाबायचं आणि काठाकाठाने ही लाटत जायची आणि सांजोरी मोठी करून घ्यायची आहे. एकदम पटकन तिला मध्यभागी लाटणं ठेवून लाटू नका, नाहीतर ती फाटू शकते. काठाकाठाने थोडीशी लाटत जायची, त्यानंतर मध्यभागी लाटणं फिरवायचं आणि अगदी अलगद ही सांजोरी लाटून घ्यायची आहे. हे बघा, दोन पाऱ्या तयार करून आपण ही सांजोरी तयार करून घेतलेली आहे. तर या पद्धतीने अगदी हळूवार ही लाटली तर ही फाटणार नाही आणि तेलामध्ये अगदी छान अशी टम्म फुगून येईल. हे बघा, अगदी साधी सोपी आणि मस्त अशी ही रेसिपी आहे आणि अगदी सगळ्या टिप्स सकट मी तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे ही तुम्ही पहिल्यांदा केली तरी अगदी परफेक्ट अशी बनेल. तर आपली पहिली सांजोरी लाटून झाली आहे. त्यानंतर आपण ज्या उंड्यांना म्हणजेच सांजोरींच्या उंड्यांना तेल लावून ठेवलं होतं त्याही आपण आता लाटून घेतो आहे. हे बघा, अगदी हळूवार ही लाटायची आहे, पटकन असं जोरात लाटणं त्यावर ठेवायचं नाही, नाहीतर ती फाटू शकते. तर याच पद्धतीने आपण दोघं सांजोऱ्या लाटून घेतल्या आहे, तिसरी पण लाटून झालेली आहे. आता ह्या आपण तळण्यासाठी घेणार आहोत. आता तळण्यासाठी तेल ठेवलेलं आहे गरम करत आणि ते तेल खूप जास्त कडक नसलं पाहिजे. त्यासाठी गॅसवर मंद आचेवरती मी तेल गरम करत ठेवलं होतं. त्यानंतर एक पाच मिनिटांनी त्यामध्ये मी एक छोटासा पिठाचा गोळा घातला, तो पटकन वर आला पण तळल्यावर काळा झाला नाही, अगदी गोरापान असा वरती आलेला आहे. ह्याच टेम्परेचरवरती आपल्याला सांजोरी तळून घ्यायची आहे. सुरुवातीला ही खाली टाकल्यावरती अगदी हळूहळू तळत ती वरती येते, तेलावर तरंगते. त्यानंतर आपण यावरती वरच्या साईडने झाऱ्याने तेल टाकत जायचे, म्हणजे ती छान अशी फुगून येईल. हे बघा, या पद्धतीने आपण ही सांजोरी फुगवून घ्यायची आहे. छान दोघं साईडने खरपूस हिला तळून घ्यायची आहे. कचोरीसारखी अगदीच बिस्किटाप्रमाणे कलर येईल इतपत आपल्याला ही तळायची नसते. अगदीच हलकासा बदामी रंग येईपर्यंत आपण ही तळून घेतो आहे. हे बघा, वरच्या साईडने तेल टाकत टाकत आपण ही पूर्णपणे फुगवून घेतलेली आहे. आता ही एक सांजोरी फुगवून झाली की तिला उलटं करायचं आणि लगेचच दुसरी सांजोरी साईडने टाकायची आणि ती तळून घ्यायची आहे. तुम्हाला एका वेळेस भरपूर सांजोऱ्या जर तळून घ्यायच्या असतील तर थोडी पसरत कढाई घ्यायची आणि तेल थोडं जास्त घालायचं, म्हणजे एका वेळेस चार ते पाच सांजोऱ्या सहज तळता येतात. हे बघा, आता दुसरी सांजोरी देखील वरती आलेली आहे छान. आता त्यावरही एका साईडने तेल टाकत जायचं आहे. गॅस हा मंद ठेवायचा आहे, फुल गॅसवर सांजोरी तळायची नाही आहे. हे बघा, एकदा ही सांजोरी तेलावरती आली की दोघं सांजोऱ्या तळण्यासाठी गॅस थोडासा मीडियम करून घ्यायचा आणि दोघं साईडने छान असा खरपूस बदामी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. हे बघा, मस्त दोघं सांजोऱ्या छान टम्म फुगलेले आहे, एकही सांजोरी फाटलेली नाही. अगदी मस्त असा बदामी रंग येईपर्यंत मी ह्या तळून घेणार आहे. आणि हळूवार ह्या हलवायच्या आहे, खूप जोरात त्यांना हलवायचं नाही, डिस्टर्ब करायचं नाही, नाहीतर त्या मध्येच फुटू शकतात.
हे बघा, अगदी छान खरपूस खमंग अशा आपल्या साखरेतल्या रव्याच्या सांजोऱ्या तयार झालेल्या आहे. खानदेशात अगदी आवर्जून सणावाराला या सांजोऱ्या तयार केल्या जातात. कोणाकडे गुळाच्या तयार करतात, कोणाकडे साखरेच्या तयार करतात. तर आमच्याकडे बऱ्याचदा साखरेची सांजोरी तयार केली जाते. तुम्हाला जर गुळाची सांजोरी करायची असेल तर तुम्ही दुधाऐवजी गुळामध्ये पाणी घालून सेम याच प्रमाणात ही प्रोसेस फॉलो करायची आणि गुळाची सांजोरी तयार करून घ्यायची. आता दोन सांजोऱ्या तळून झाल्यावर तिसरी देखील मी तळून घेतलेली आहे. अगदी छान अशी टम्म आपली ही सांजोरी फुगलेली आहे. खूप छान खरपूस मऊसूत पण खमंग खुसखुशीत आपल्या ह्या बदामी रंगावर सांजोऱ्या तळून झालेल्या आहे. तर ही सांजोरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. या दिवाळीला एकदा तरी तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ट्रिकसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय आणि तुम्हा सर्वांना येणाऱ्या दिवाळीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा.